मानखटावचे आमदार जयकुमार गोरे आणि प्रभाकर देशमुख बारामतीत एकत्र. राजकीय हाडवैर असताना सुद्धा ते कशासाठी आले एकत्र? पाहूया सविस्तर बातमी. मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे आणि माजी आयुक्त तथा राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख हे बारामतीत एका कार्यक्रमानिमित्त एकत्र आले. औचित्य होते बारामतीमध्ये राहणाऱ्या मानवासीय बांधवांच्या स्नेह मेळावा आणि मानवासीय भूषण पुरस्कार वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाचे. मानखटावमध्ये राजकीय हाडवैर असलेल्या दोन्ही नेत्यांना एकाच व्यासपीठावर आणण्याची किमया साधणाऱ्या बारामतीच्या मानवासीय रहिवासी प्रतिष्ठानचे मात्र सर्वत्र कौतुक होत आहे. विरोधात मानखटावच्या वैकासिक योगदानाबद्दल बोलताना अनेकदा दोन्ही नेत्यांनी एकमेकांची उणीधुनी काढलेली मानखटावच्या जनतेने अनेकदा प्रत्यक्ष ऐकली व पाहिली आहे. मात्र कार्यक्रमाच्या निमित्ताने एका व्यासपीठावर दोन्ही नेते एकत्र येण्याचा प्रकार तसा तुरळकच. त्यामुळे आमदार जयकुमार गोरे आणि प्रभाकर देशमुख हे बारामतीतील मानवासीय रहिवासी प्रतिष्ठानच्या एकोप्याच्या कार्यक्रमात एकत्र दिसल्याने चर्चा झाली नसती तर नवल वाटायला नको. आपला आवाज न्यूज नेटवर्क प्रतिनिधी दहिवडी एकनाथ वाघमोडे.